पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील प्रसिद्ध आणि नामांकित असलेल्या hotel Jayashree executive restaurant and bar लॉजिंगवर dummy ग्राहक पाठवून खुलेआम सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यास लोणी काळभोर पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी शुक्रवारी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास छापा टाकून दोघांना अटक केली आहे, तर दोन महिलांची सुटका केली आहे. या कारवाईत सुमारे पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हॉटेल व्यवस्थापक मोहन कसनू राठोड, वयवर्ष पन्नास, सध्या राहणार Shri Sai building, flat number दोनशे पाच, पाषाणकर बाग जवळ, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे आणि वेटर गणेश दत्ता चिलकेवार, वयवर्ष पंचवीस, राहणार Jayashree lodge, staff room, Kavdipad toll नाका, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेल जयश्रीवर देहविक्री सुरू आहे अशी माहिती एका खबऱ्यांमार्फत खात्रीशीर मिळाली होती. या ठिकाणी सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यासाठी एक डमी ग्राहक तयार केले आणि त्याला हॉटेल जयश्रीवर शनिवारी पाठवून दिले. डमी ग्राहकने हॉटेलमधील मॅनेजर मोहन राठोड यांच्याकडे महिलेच्या सर्व्हिसची मागणी केली. हॉटेल मॅनेजर मोहन राठोड यांनी डमी ग्राहकला होकार दिला आणि रूम भाडे एक हजार पाचशे रुपये असल्याचे सांगून रूम नंबर दोनशे दोन मध्ये पाठवले. त्यानंतर आरोपी मोहन राठोड यांनी पीडित महिलांना बोलावून घेतले. पीडित महिला यांना डमी ग्राहकाकडे शारीरिक संबंध ठेवण्यासाठी पाच हजार रुपये चार्ज करीत असल्याचं सांगितले. डमी ग्राहकला देहविक्री होत असल्याची खात्री पटल्यानंतर त्यांनी तत्काळ कॉलद्वारे पोलिसांच्या पथकाला माहिती दिली. डमी ग्राहकचा इशारा आल्यानंतर घटनास्थळाजवळ सापळा रचून बसलेले लोणी काळभोर पोलिसांच्या पथकाने हॉटेलवर तात्काळ छापा टाकला. तेव्हा आरोपी मोहन राठोड आणि गणेश चिलकेवार हे दोघे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचं निष्पन्न झाले. पोलिसांनी या कारवाईत रोख रकमेसह मोबाईल आणि कॉन्डम पॅकेट असा सुमारे पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी मोहन राठोड आणि गणेश चिकलेवार यांच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम तीन, चार, पाच आणि भारतीय न्याय संहिता कलम एकशे त्रेचाळीस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल अटक केली आहे, तर दोन पीडित महिलांची सुटका केली आहे. लोणी काळभोर पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर सागर कवडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस हवालदार अण्णा माने, सागर जगदाळे, महिला पोलीस अंमलदार वनिता यादव, सचिन सोनवणे कुंभार आणि मल्हारी ढमढेरे यांच्या पथकाने केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.